राजकीय नेत्याचे मनोगत ही सदरील रचना आहे श्रीयुत अनिल आत्माराम उदावंत सर, ज्येष्ठ समुपदेशक, अहमदनगर सावेडी येथून. चला तर मग ऐकूयात. घेऊनी जन्म त्याच्या विरुद्ध बंड, करण्या धजावतो मी सत्ता मिळे अखंड. होऊन मी फकीर आलो तयास वाटे, ऐसाच बोलतो मी खोटे अतिप्रचंड. मी स्वच्छ ना मी स्वार्थी नाहीच मी परार्थी, विश्वास मनी त्यांच्या मी ठासतो उदंड. ठरवून मीच देतो त्यांनी कुणा म्हणावे, शूरवीर मर्द किंवा नामर्द आणि षंढ. मी जिंकतो लढाई मारूनही बढाई, जिवंत ठेवतो मी त्यांच्यामधील कंड. मी शिस्त लावणारा साऱ्या विरोधकांना, माझा मला न करतो मी कोणताच दंड. रे सामदाम भेद दंडास वापरुनी, विरोधकांत पाडून मी ठेवतोच खंड. दिसतो जरी धीराचा आहे अधीर मीही, मी ओळखून आहे माझाही न्यूनगंड. फोडून डरकाळी मी आक्रमक होता, तोफा विरोधकांच्या होती क्षणात थंड. मी शेर एकटाच कंपूमध्येही माझ्या, कंपूस लागणारा मी आणतोच फंड. मी मारसा अजूनी नाही दिला कुणाला, कारण तेच होईल होण्या इथे वितंड. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.